डोंबिवली शहर हे सुशिक्षित आणि सुसंस्कृत असलेल्या नागरिकांचे सांस्कृतिक शहर म्हणून ओळखले जाते. अनेक दिग्गज कलाकार आणि प्रतिष्ठित व्यक्तींचं वास्तव्य या शहरात राहिले आहे. त्याच अनुषंगाने येथील नागरिकांना त्यांच्या राहणीमानानुसार सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी इथे अनेक मोठमोठे गृहप्रकल्प उभे राहत आहेत. त्यातीलच प्रिझम इन्फ्रा ही गृहनिर्माण क्षेत्रात अग्रगण्य संस्था असून आजवर अनेक गृहसंकल्प उभारले आहेत. या विकासक संस्थेकडून निर्माण केलेल्या आजवरील सर्व गृहसंकुलांची रचना आधुनिकतेला अनुसरून, परंतु ग्राहकांच्या मागणीनुसार जास्तीत जास्त दर्जेदार सोयीसुविधा आणि आकर्षक अत्याधुनिक अशी रचना निर्माण करण्यात आली आहे. प्रिझम इन्फ्राचे पार्टनर शैलेश चितोडकर यांच्या सांगण्यानुसार डोंबिवलीतील सुशिक्षित नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करणाऱ्या अशा निर्मितीचा प्रयत्न केला जातो. दर्जेदार आणि उत्कृष्ट बांधकाम करणे हाच ध्यास घेतला आहे. त्यातीलच आता डोंबिवली पश्चिम भागात विष्णुनगर MG road Aurum नावाने संकुलन उभे राहिले आहे. 19व्या शतकातील उत्कृष्ट डिझाईन आणि दर्जेदार बांधकाम असलेली वास्तू उभी राहत आहे आणि प्रिझम इन्फ्राचे संचालक सचिन चिटणीस, निलेश साव आणि शैलेश चितोडकर यांच्यावरील नागरिकांचा विश्वास हीच मोठी आणि महत्त्वाची बाब ठरते आहे. यापुढेही नागरिकांची जास्तीत जास्त अपेक्षा पूर्ण करणारे प्रकल्प उभारण्याचा आमचा प्रयत्न असणार असल्याचे त्यांनी सांगितले.
माझे परम मित्र श्री निलेश साव आणि त्यांचे पार्टनर सचिन चिटणीस आणि शैलेश चितोडकर आज यांच्या नव्या साईटच्या भूमिपूजनाचा योग आला आणि एक सुखद असा अनुभव आला. निलेश साव अतिशय होतकरू असून त्याच्या प्रत्येक धंद्यामध्ये मी, त्याच्या प्रत्येक व्यवसायामध्ये मी त्याचा साक्षीदार आहे आणि आज त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं आहे आणि त्याला मी आज या नवीन भूमिपूजनाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्या शुभेच्छा देताना मध्ये एवढंच बोलू इच्छितो की आपकी हर लम्हा, आपकी हर लम्हा गुलाब बन जाए, आपका हर पल शादाब बन जाए और जिन पर बरसती है रहमत खुदा की, आपका नाम भी उनमें शुमार हो जाए.
नमस्कार, माझं नाव सचिन चिटणीस. हे माझे पार्टनर आहेत शैलेश चितोडकर, निलेश साव. आमचा जुना ग्रुप आहे कन्स्ट्रक्शनमध्ये. आम्ही आमच्या वेगवेगळ्या फर्म आहेत, त्यात प्रिझम इन्फ्रा आहे, एव्हरग्रीन आहे. पूर्वी आम्ही रेड ब्रिक्सनी केले होती काही कामं, इम्प्रेशन नेक्स्ट आहे, इम्प्रेशन बिल्डकॉन आहे. तर आमच्या जवळजवळ 12 प्रोजेक्ट कम्प्लिटेड आहेत डोंबिवलीमध्ये आणि ऑनगोईंग प्रोजेक्ट 8 आहेत. त्या 8 प्रोजेक्टमधलंच हे एक प्रोजेक्ट आहे, जी की शिवसदन सोसायटी, जी की जुनी सोसायटी होती, तिथे आता 7 माळ्याची किंवा 8 माळ्याची, जसं कॉर्पोरेशनची परमिशन मिळेल त्याप्रमाणे बिल्डिंग होईल. त्याचं एलिव्हेशन तुम्ही बघतच आहात, हे एलिव्हेशन आहे.
मला असं वाटतं की आम्ही अत्यंत उत्कृष्ट अशा अम्युनिटीज इथे देत आहोत. रादर आम्ही सगळ्याच प्रोजेक्टला देतो. त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला सांगायचं झालं तर आम्ही UPVC window देतो, ज्या की which is a very costly than normal windows. आम्ही इनविजिबल ग्रिल देतो, तसेच काही डिझायनर बाथरूम देतो, डिझायनर लॉबीज देतो. तर आमचा नेहमीच असा प्रयत्न असतो की प्रत्येक प्रोजेक्टला काहीतरी नवीन नवीन द्यावं, वेगळं द्यावं आणि जेणेकरून आम्ही आमचा ब्रँड आहे तो मोठा करायचा प्रयत्न करतो. ब्रँड मोठा केल्यावर ऑटोमॅटिक सेल होतो, ऑटोमॅटिक प्रॉफिट होतो. पण आमचा मेन उद्देश हाच आहे की जे काही आमचा ब्रँड आहे, आमचा ग्रुप आहे, त्याचं नाव एक डोंबिवलीत झालं पाहिजे आणि ते नाव होण्यासाठीच आम्ही धडपडतो आहोत. आणि आत्तापर्यंत मला असं वाटतं की 150 ते 200 कुटुंब आज आमच्या फ्लॅटमध्ये राहत आहेत आणि ते अत्यंत आनंदाने राहत आहेत. म्हणजे आम्ही आजही गेलो तरी आम्हाला चहा किंवा पोहे मिळतात, एवढे आमची रिलेशन्स आहेत. तर या अँगलनी आम्ही इथे आज काम करत आहोत.
आपल्या रूमची प्राइस काय असणार?
रूमची प्राइस म्हणाल तर फ्लॅटच्या प्राइस ह्या एरियावर असतात. प्रत्येक एरियाच्या डिफरंट डिफरंट हे आहेत. आता ही जी शिवसदन सोसायटी आहे ती डोंबिवली स्टेशनच्या जवळ आहे. आम्ही 9,000चा रेट कोट करायचा प्रयत्न करतोय, पण let us C मार्केटप्रमाणे कसं काय होतंय. आणि स्पेशियस रूम्स आहेत, एरी रूम्स आहेत सगळ्या आणि ॲम्युनिटीज तर मी तुम्हाला सांगितल्याच. त्या ॲम्युनिटीज ज्या आम्ही देतो त्या मला काही बाकी म्हणायचं नाही, पण किंबहुना कोणी द्यायला धजत नाही अशा ॲम्युनिटीज आम्ही देतोय. बाथरूमला टाईल्स 4x2च्या देणं, हे ते वगैरे बऱ्याच वेगळ्या गोष्टी आम्ही करतोय.
कस्टमर सॅटिस्फॅक्शन अल्टिमेट गोल आहेत आपले.
पार्किंग हे तर कंपल्सरी आहे, ते आता KDMCचे नॉर्म्स आहेत, त्याप्रमाणे ते पार्किंग करायला लागतं. त्यात काही आम्ही वेगळं करतोय असं नाही. स्टॅक पार्किंग कंपल्सरी करायला लागते, ते स्टॅक पार्किंग आम्ही करतोय. सोलार सिस्टम आता कंपल्सरी राहिलं नाहीये. आणि काय होतं, सोलारमुळे गच्ची जाते, टेरेस जाते, त्यामुळे ते ऐच्छिक आहे. त्यामुळे तो सोलार सिस्टीम हा KDMCचा कंपल्शन हा नॉर्म्स राहिलेला नाहीये. करतो टेरेसवर, ज्या की आमच्या काही प्रोजेक्टमध्ये आम्ही करतोय. म्हणजे ईस्टला एक प्रोजेक्ट आहे, तिथे आपण एक ओपन लायब्ररी कन्सेप्ट करतोय, कारण तिथे RBIचे रिटायर्ड कस्टमर हे होते, म्हणजे मेंबर होते, तर तिथे आपण ओपन लायब्ररी कन्सेप्ट करतोय. एक सिट आउट तिथे करतोय टेरेसवर. आता कसं झालंय, डोंबिवली शहरामध्ये प्लॉट छोटे असल्याने खाली काही रिक्रिएशन करता येत नाही. जे काही रिक्रिएशन करायचंय ते वरच करायला लागतंय आणि ते टेरेसवर करतोय. म्हणूनच तुम्हाला म्हटलं, तुमचा जो प्रश्न होता सोलरचा, त्याच्यासाठी सोलरपेक्षा आम्ही ह्या रिक्रिएशन करतोय.
त्या सिनियर सिटीजनसाठी पण चांगलं आहे.
किती ब्रँचेस आपण, किती बिल्डिंग आपण
किती बिल्डिंग्स मी सांगितलं ना, 10 प्रोजेक्ट झालेली आहेत आतापर्यंत आणि 8 प्रोजेक्ट आता ऑनगोईंग आहेत.
डेव्हलप केले आहेत?
म्हणजे जवळजवळ 10 ते 12 पकडा, 12 एक प्रोजेक्ट.
कल्याणमध्ये आहेत का आपले?
नाही, कल्याणमध्ये नाहीये, आपण डोंबिवलीतच करतोय.
कल्याणला पण आता चालू होतोय तुमचा, म्हणजे बघू आता.